एक त्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, परमात्मा एक. परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशानुसार आजची ही पंधरवाडी charcha baithak श्री माननीय प्रदीपजी तिजारे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. बैठकीमध्ये स्वयंबुद्धिविधाता सृष्टी निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. आई वाराणसी उपस्थित आहेत, आईला माझा प्रणाम. बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय निखुरे भाऊ यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. माझ्या परिवाराचे मार्गदर्शक श्री माननीय चुडामणजी ठाकरे काकाजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सुधाकर भाऊ, ज्येष्ठ सेवक सेविका, बालगोपाळ या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ही बैठक 4 तत्व 3 शब्द 5 नियम आलेले अनुभव यावर आधारित असते. मला अध्यक्षांनी margdarshan करायला सांगितले, मी त्यांचे फार आभारी आहे. मार्गात येणारा प्रत्येक सेवक दुखीच असते, मी पण त्यातलीच होती. परमेश्वरा मला खूप दिवसा मी धन्यवाद व्यक्त करते परमेश्वराचं, कारण मी मागच्या वर्षापासून तर मी margdarshanच नाही केला. बहुतेक 4-5 महिने होतील का मला margdarshanाचा चान्स नाही मिळाला, आणि जेव्हाही मिळाला त्यावेळी मी नाही केले. जसे मी 15 दिवसापूर्वी गावाला गेली होती, माझ्या दोन्ही बहीण लेकींचे लग्न झालेत. 15 दिवसापूर्वीचा मी एक अनुभव सांगते तुम्हाला. माझी नात 1.5 वर्षाची पण नाही आहे. माझ्या पतीने यापूर्वी ती 6 महिन्याची असताना जेव्हा तिला तीर्थ करून दिला होता, 6 महिन्याची व्हायची होती. माझ्या पतीने यापूर्वी margdarshan केलेलं आहे तिच्याबद्दल, पण आता 15 दिवसापूर्वी घडलेली गोष्ट सांगत आहे. आमच्याकडे मुलांकडे रिसेप्शन होतं, लग्न झालं, दुसऱ्या दिवशीची गोष्ट. रिसेप्शनला जायचं होतं, 11:30 12 1:30-2चं टायमिंग होतं. ती खूप रडत होती, खूप रडत होती. आम्ही जेवायला बसलो होतो, माझे भाऊजी आलेत, माझ्या ताईची पुतणसून तिच्या अंगात गंगा माता येते, तिला म्हणू लागले, हर्षा काहीतरी करून दे. ती म्हणाली, काका म्हणेल विश्वासच ठेवत नाही म्हणे ते जावई, तर मी काहीच करून देऊ शकत नाही. माझ्या ताईने माझ्याकडे पाहिलं, जेवणच करत होतो, आता तूच काहीतरी करू शकते. तुम्ही म्हटलं मी काय करू. मीच माझ्या पतीकडे गेले. माझे पती झोपले दिवाण बाहेर हॉलमध्ये होते. त्यावेळी माझे भाऊजी, माझे पती आणि माझे जावई तिघे जण होते. माझ्या पतीने यापूर्वीच परमेश्वराचा अनुभव पाहिलेला होता, त्याच्यामुळे माझ्या पतीने तीर्थ करून दिला असता तरी ते गप्पच राहिले असते. माझ्या पतीला मी म्हटलं, स्वराचे पप्पा शिव खूप त्रास देत आहे, तिला तीर्थ करून द्या. त्यांनी तीर्थ करून दिला. मी त्यांना हे नाही म्हटलं कितीचा करून द्यायचा. आणि काहीच वेळाने माझी नात इतकी रडत होती, 11 साडेअकरापासूनची चालू झालेली होती, तर 1:30-2 पर्यंत थोड्याच वेळामध्ये माझ्या बहीण लेकीने तिला पोटाशी लावलं आणि ती झोपून गेली. माझे भाऊजी दारू पितात, पण लग्नामध्ये यावेळी ते पिऊन नव्हते, पण नास्तिकच असल्यासारखे आहेत. पण त्यांनी जेव्हा ती कृपा पाहिली आणि ते दुसऱ्याही दिवशी आणि आम्ही त्याच्यानंतर रिसेप्शनला जाऊ शकलो. दोन्ही रिसेप्शन साजरे केले जसे. आणि दुसऱ्या दिवशी पण माझे पती माझे भाऊजी माझ्या पतीला म्हणाले, हेमू म्हणे बाईला आज पण तू पाणी करून दे म्हणे. दुसऱ्या दिवशी माझ्या पतीने तीर्थ करून दिला. अशी महान कृपा परमेश्वराची आहे. ह्या कृपेला विसरायला नाही पाहिजे. मी परत एक गोष्ट सांगते. माझ्या दोन बहीणलेकींचे लग्न झाले. त्यातली जी गुडिया आहे भरपूरशे ओळखतात, तिची इच्छा होती मला परमात्माचा नवरा भेटायला पाहिजे. आणि जी मोठी होती ती परमात्मालाच खूप घाबरत होती, कारण तिला नियम माहिती होते. जर थोडंफार चुकलो तर घरामध्ये जेव्हा आमच्याकडून थोडीफार चूक व्हायची आणि जी स्वरावर आपत्ती यायची त्याच्यापासून ती चांगल्याने वाकिफ होती जशी, तर तिला भीती वाटायची परमात्माची. पण असं झालं का जी परमात्माला नवरा करायची इच्छुक होती ती अनेकमध्ये गेली आणि जी परमात्माला घाबरत होती ती परमात्माच्या घरी गेली परमेश्वरा. आणि दोघींच्याही तब्येती खराब झाल्यात लग्नानंतर. पण ती म्हणाली की मावशी, मी परमात्मामध्ये असल्यामुळे आज मी थोड्याच दिवसात 2 दिवस तब्येत खराब झाल्यानंतर मी पटकन चांगली झाली. आणि तिच्याकडे अनेकवालीमध्ये गेली. तिच्या घरामध्ये सासऱ्यांच्या अंगामध्ये ते सैलानी बाबा येतात, सासूच्या अंगामध्ये नवदुर्गा येते, तरी पण तिला परमेश्वरा आज ॲडमिट करावं लागलं आणि ती ॲडमिट आहे भगवंता. आणि माझ्या बहीण की माझी स्वरा जशी माझ्यासाठी आहे तशाच माझ्या तिन्ही बहीण माझ्यासाठी प्रिय आहे परमेश्वरा, आणि त्या माझ्या जीवाचा तुकडा आहे. हे भरपूरशा माझ्या परिवाराला माहिती आहे का माझ्या बहीण मी तेवढंच चाहते जेवढं माझ्या स्वराला चाहते. तिला ॲडमिट केलेलं आहे, तिला चांगलं करा परमेश्वरा. आणि ती पूर्वी म्हणाली होती का मी जरी अनेकमध्ये गेली तरी मी परमात्माशी जुडेन, पण बाबा हनुमानजी तिच्याकडून ती चूक झाली, कारण तिला तेव्हा कळतच नव्हतं. पण ती आता वारंवार म्हणते का माझ्याकडून ही चूक झाली होती मावशी. भगवंता तिच्या चुकीची मी तुम्हाला अंतकरणातून क्षमा मागते भगवंता, आणि तिला चांगलं करून घेणारे तुम्ही आहे, विश्वास आहे ती चांगली होणारच. आज ॲडमिट करावं लागलं, आयुष्यामध्ये ती कधीच ॲडमिट नाही झाली, पण ती सलाईनवर होती परमेश्वरा. तिनं मगाशी व्हिडिओ कॉलिंग करून दाखवलं तर. आणि ज्या माझ्या नाताला तीर्थातून बरं केलं परमेश्वराने, अशा त्या महान त्यागी बाबा जुमदेवजींची 3 एप्रिलला जयंती येत आहे. कलियुगातला राजा हनुमानजींना म्हणण्यात येते. आजच मी एक margdarshan ऐकला मदानीचं, आणि ती म्हणत तिचं त्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी ते व्यक्त केलं होतं का जर परमेश्वर जागृत असेल तर ते फक्त हनुमानजी, आणि त्यांची प्राप्ती आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केली. आणि त्या भगवंत बाबा जुमदेवजींची जयंती 3 एप्रिलला येत आहे. तर मी एकच म्हणेन सर्व सेवक सेविकांना का इतक्या हर्षोल्लासामध्ये ती जयंती साजरी करायला पाहिजे. माझ्या ताईकडे लग्न होता तर मी 2-3 महिन्याच्या आधीपासून तयारीला लागले. माझ्या पोरीला कपडे घेऊन दिले 4,500चे.
माझ्या पतीनी पण घेतले, माझ्या ताईनी पण मला कपडे घेऊन दिले. तर मी एकच म्हणेन सेविकांना, सेवकांना की सगळ्यांनी एवढ्या उत्साहाने ती जयंती साजरी करायला पाहिजे. आणि 3 एप्रिलसाठी सेविकांना साड्या घ्यायचं असं ठरवले आहे आम्ही जसं. तर मी तुम्हाला आताच थोड्या वेळापूर्वी जे म्हटलं का लग्न होतं तर 3 महिन्याआधीपासून मी तयारीला लागली होती. पण मी हे नाही म्हणत सेविकांना का प्रत्येकांनाच घेणंच कंपल्सरी आहे, त्यांची इच्छा नाही तर सेविका म्हणतील का वैद्यबाईंनी प्रत्येकाला कंपल्सरी ही गोष्ट म्हटलेली आहे म्हणून इच्छुक असणाऱ्यांना. पण वास्तविक पाहता घरामध्ये मुलाचा वाढदिवस राहिला, लग्न राहिला तर आपण इतक्या उत्साहाने साजरा करतो. तर.